सरणावर बसून तहसील कार्यालयासमोर अनोखे उपोषण. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष एकनाथ जिंकले यांनी सरणावर बसून विविध मागण्या. धर्माबाद तालुक्यातील मनूरगाव विविध समस्यांच्या विळख्यात सापडला असून लोकप्रतिनिधींना आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा समस्यांची दखल घेतली जात नसल्यानं संतापलेल्या मनूर ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चौदा ऑगस्ट रोजी धर्माबाद तहसील कार्यालयासमोर सरणावर बसून उपोषण केलंय. मनूर गावात स्मशानभूमी, ग्रामपंचायत इमारत, गावातील रस्ते, नाली, पाणी, शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते, सार्वजनिक लग्न मंडप, सांस्कृतिक सभागृह अशा विविध मागण्यांसाठी दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात आला होता. तेव्हापासून अद्यापपर्यंत कोणत्याही मागण्या पूर्ण झाल्या नसून कोणत्याही लोकप्रतिनिधींनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलं नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष होत आहेत, परंतु एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून मनूर हे गाव पुनर्वसित असून आजपर्यंत स्मशानभूमीसह इतर कुठलीही सुविधा शासन आणि प्रशासन स्तरावर अंमलात आणल्या नसल्यानं गावातील नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत असल्यानं संताप व्यक्त होत आहे. या संदर्भात तक्रार देऊन सुद्धा लक्ष दिलं जात असल्यानं आज रोजी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष एकनाथ जिंकले आणि इतर ग्रामस्थ यांनी तहसील कार्यालयासमोर सरणावर बसून लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. Bureau report, Jansabut news network, Girmaji Suryakar, Dharmabad.